हॅलो गाईज, आता आम्ही चाललेलो आहे पितळखोरा लेणी बघायला. चला भेटत मग पुढे. तर काय जे बघा इकडे आपल्याला दिसलेला आहे अजगरचा छोटा भाऊ. चला मग आपल्याला यो रोड सरळ घेऊन जाईल आपल्याला लेण्यापर्यंत असं बोल. तर आपल्याला इथं लागलेल्या आहे पायऱ्या बघू शकता तुम्ही, आणि या पायऱ्या आपल्याला डायरेक्ट लेण्यापर्यंत घेऊन जात आहे. या वन विभागने बनलेले आहे आत्ता आत्ता. तुम्ही जर पितळखोरा लेणी बघायला येत असाल तर जास्त जास्त ग्रुपमध्ये येण्याचा प्रयत्न करा, कारण इथं बिबट्या सुद्धा आढळतात, त्यामुळे जास्त ग्रुपमध्ये येण्याचा प्रयत्न करा. पितळखोरा लेणी ही भारतातील सर्वात प्राचीन लेणी आहे. वेरूळ आणि अजिंठा लेणीपेक्षा प्राचीन लेण्या इथल्या. तर आपल्याला इकडे समोर बघायला मिळते तीन कुंडे. सध्या ते बुजत चाललेले आहे, दगड वगैरे त्यामध्ये पडलेले ढसळलेले इथं, त्यामुळे इकडे बघू शकता तिकडे लेणी आहे, तिकडे जायचं आपल्याला. चला मग इथं बघू शकता तुम्ही, इथं काही माहिती दिलेली लेण्यांबद्दल. आणि समोर बघू शकता लेण्या, तिकडे जायचं आपल्याला. आणि इथं बघू शकता तुम्ही ब्रिज बनलेला आहे लोखंडी, वन विभागने बनलेला आहे इथं.
तर भावांनो इकडे बघू शकता तुम्ही या खोल्या खोल्या साऱ्या पडझड झालेल्या आहे, त्यामुळे काही खोल्यामध्ये एवढं काही पाहण्यासारखं नाही आहे. हे बघा इकडं प्राचीन काळातल्या खिडकी बघू शकता तुम्ही, कोरीव काम मध्ये बघू शकता. खिडक्या वगैरे बघा काय भारी डिझाईन केलेल्या आहेत, मस्त कोरीव. चला मग आपण पोहोचलेलो आहे जे पस्तीस खांबाची लेणी आहे तिथे. तसं हे पुरे पस्तीस खांब आहे आणि बघू शकता तुम्ही एकदम प्राचीन कोरीव काम अजोखी. तर गाईज हे बघा इकडे छेनी हातोड्याने प्राचीन काळातील कोरलेल्या लेण्या, हत्ती, काही लेण्या वगैरे होत्या ज्या इंग्रजांनी उद्ध्वस्त केल्या. आणि इकडे बघू शकता द्वारपाल बी आहे आणि या भुयारी मार्गाने आपण वरच्या लेण्यांकडे जाऊ शकतो. छेनी हातोड्याने बघू शकता तुम्ही गुफा वगैरे बनत होत्या त्या प्राचीन. तर काही चला तुम्हाला वर काय गिरणी दाखवणार म्हणे ह्यो आपल्याला. चला मग भेटू. गिरणी पाहायची म्हणे तुम्हाला. ही का गिरणी? हे बघा इकडे मूर्ती वगैरे बनायचं काहीतरी काम होतं वाटतं, अधूर राहिलेलं आहे ते. ही कधी गिरणी? हे बघा नक्षी काम काय भारी केलेलं आहे वरती डिझाईन. हे खाली बघा काही एकदम जबरदस्त.
आपल्या घरी इकडे जाऊन बसून राहिले, लय थकला म्हणे तो. आज आज वरती बी का, आज वरती बी म्हणे काय, चला तुम्हाला दाखवतो म्हणे.
चला, आणखीन एक गोष्ट दाखवतो तुम्हाला.
हे इकडं ते बघा काहीच कोरीव काम जुन्या काळातलं, आवाज घुमतो एक नक्षीकाम बघा इकडे कसं काय एकदम जबरदस्त. व्हिडिओ. तर हे बघा इकडे काहीच हे काय करलेलं इकडे गोल गोल, आपल्याला काही एवढी जानकारी नाही, तुम्ही बघून घ्या. हे वरती बघा कोरीव काम एकदम भारी त्या जमान्यातलं. चला मग वर जाऊ. तर बघा गाईज कसं काय मध्ये येऊन दाखलं तुम्हाला बारीक काम. इकडं काहीतरी होतं वाटतं त्यांचं मूर्त्या बिरत्या ठेवायची. चला इकडे बसला आपल्या गाडी.
तर गाईज, आजचा ब्लॉग इथंच संपन्न करू आपण. चला,
भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा असेल व्हिडिओसाठी.
शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
बस.
Bye bye.